Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. इनोव्हा कार दरीत कोसळून भीषण अपघात, पाच जणांचा मृत्यू झाल्याची शक्यता. मयत पिंपळगाव चिंचखेड येथील रहिवासी. nashik जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. सप्तशृंगगड येथे दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या कारला अपघात झाला आहे. सप्तशृंग गडावरील घाट रस्त्यावरून इनोव्हा कार एम एच पंधरा बी एन शून्य पाचशे पंचावन्न खाली कोसळली आहे. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाल्याचा अंदाज आहे. इनोव्हा कारमध्ये पिंपळगाव चिंचखेड येथील दोन महिला, तीन पुरुष भाविक होते. सप्तशृंगगड दर्शनासाठी आलेल्या भाविकांवर काळानं घाला घातला आहे. सप्तशृंगी गडावरून इनोव्हा कार दरीत कोसळली आहे. गणपती पॉईंटजवळ हा अपघात घडला आहे. संरक्षण कठडा तोडून कार दरीत कोसळून भीषण अपघात झाला आहे. दर्शन घेऊन परतताना हा अपघात झाला आहे. कारमधील पाच जण दगावल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. स्थानिक नागरिक व आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून मदतकार्य सुरू करण्यात आले आहे. एक हजार फूट खोल दरी असल्याने मदतकार्यात अडचणी येत आहेत. येथील गणपती घाटात इनोव्हा कार एक हजार ते बाराशे फूट खोल दरीत कोसळून भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. मृतांमध्ये दोन महिला व तीन पुरुषांचा समावेश आहे. दरम्यान सदर इनोव्हा कारमध्ये एकूण सात प्रवासी होते. त्यापैकी पाच जणांचा मृत्यू झाला आहे. सप्तशृंगी गडावरून इनोव्हा कार दरीत कोसळली आहे. गणपती पॉईंटजवळ हा अपघात घडला आहे. संरक्षण कठडा तोडून कार दरीत कोसळून भीषण अपघात झाला आहे. दर्शन घेऊन परतताना हा अपघात झाला आहे. कारमधील पाच जण दगावल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. स्थानिक नागरिक व आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून मदत कार्य सुरू करण्यात आले आहे. एक हजार फूट खोल दरी असल्याने मदत कार्यात अडचणी येत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, nashik.